नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस धर्मनाथ बीज आहे. नाथ सम्राटामधला अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. धर्मनाथ बीज काय आहे त्याबद्दलचीच माहिती घेऊया. धर्मनाथ बीज या दिवशी कोणी दान धर्म करेल, जे कोणी बघा सेवा करेल त्यांच्या आयुष्यात फसवणूक, वाईट बाधा, भूत प्रेत पिशाच बाधा, लग्नासंबंधी काही अडचणी असेल, तुमच्यावर कोणी करणी बाधा बघा केली असेल, तुम्ही कोणाला बघा तुम्हाला कोणी फसवलं असेल, कोर्ट कचेरी चालू असेल तर धर्मनाथ बीज या दिवशी बघा ही सेवा केली, हे उपाय केले तर त्यांच्या आयुष्यात कुठलेही संकट येणार नाहीत असेल, निघून जातील. ज्यांच्या आयुष्यात बघा काहीच नाही आहे त्यांनी बघा या त्रासाला कधीही सामना करावा लागणार नाही असं स्वतः किमियागिरी ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. आता बघा धर्मनाथ बीज काय आहे ते आपण बघूया. एक दिवशी बघा त्रिविक्रम नावाचा राजा मरण पावला. स्मशानामध्ये संपूर्ण जनसंप्रदा रडू लागली. तेव्हा गोरक्षनाथ आणि मच्छिंद्रनाथ यांची यात्रा सुरू होती. गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथाला प्रार्थना केली तेव्हा मच्छिंद्रनाथाची बघा त्रिविक्रमात आपले देह ठेवले. त्रिविक्रम जिवंत झाला. त्रिविक्रम जिवंत झाल्यावर तब्बल बारा वर्ष मच्छिंद्रनाथ राणी रेवती यांनी संसार केला. त्याच्यातून त्यांना बघा एक मुलगा झाला. त्या मुलाचं नाव होते धर्मनाथ ठेवले होते. आता बारा वर्ष संसार झाल्यावर मच्छिंद्रनाथाने त्यांचा बघा देहत्याग केला. म्हणजे काय तर त्रिविक्रम मरण पावला आणि धर्मनाथ होता यांनी बघा बारा वर्ष राज्य राज्य करायला सांगितले. बारा वर्ष राज्य केल्यानंतर माघ द्वितीयाला धर्मनाथाने मच्छिंद्रनाथांना दीक्षा दिली. म्हणून हा दिवस धर्मनाथ बीज म्हणून आपण साजरी करत असतो. हा सोहळा इतका सुंदर आहे की संपूर्ण देवदेवता, ऋषीगणे, संपूर्ण प्रजा यांनी बघा जेवण दिले. तेव्हा बघा साक्षात देवाने सुद्धा सांगितले, दरवर्षी कार्यक्रम तुम्ही पण करा. इतका सुंदर कार्यक्रम होता की नवनाथ ग्रंथ बघा भक्तिसार ग्रंथामध्ये पण अध्याय चौतीसावामध्ये पण हे सगळं बघा माहिती दिलेली आहे. आपल्याला काय सेवा करायची आहे धर्मनाथ बीज याबद्दल आपण बघा माहिती बघितलेली आहे. शुक्रवारी सकाळी उठून आपल्याला देवपूजा क केल्यानंतर सगळं आपलं आवरल्यानंतर तुम्हाला बघा त्या छोट्याशा आपल्याला छोटीशी मांडणी करायची आहे. एक चौरंग किंवा एक पाट घ्यायचा आहे. त्याच्यावर बघा एक लाल वस्त्र किंवा पिवळं वस्त्र आपल्याला हंतरायचं आहे. महाराजांचा फोटो, दत्त महाराजांचा फोटो किंवा नवनाथ महाराजांचा फोटो आपल्याला ठेवायचा आहे. सुरुवातीला बघा गणपती बाप्पांची आपल्याला पूजा करायची आहे किंवा बघा तुम्ही मांडणी नाही केली तरी चालेल, तुम्ही देवासमोर बसून सेवा केली तरी चालेल, हरकत नाही. बऱ्याच घरात नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण चालू आहे. कोणी बघा सात दिवसाचं केलं तर कोणी तीन दिवसाचं करणार आहे. एक दिवसाचं पण तुम्ही करू शकता. ते कसं ते आपण नंतर बघूया. मांडणी करायची असेल तर तुम्ही कलश स्थापना करावी. तर त्याच्यानंतर बघा आपल्याला कलश स्थापना झाल्यानंतर घंटी आणि शंख ठेवायचा आहे. नऊ बघा नऊ नवनाथांचं प्रतीक म्हणून तुम्ही सुपारी ठेवली तरी चालेल.
नवनाथांचा फोटो ठेवला तरी चालेल. तर ही सगळी मांडणी करून झाल्यावर सेवा करायची असते. तर ज्यांनी बघा ज्यांना सकाळी सेवा शक्य होत नाही त्यांनी बघा दुपारी केली तरी चालेल किंवा तुम्ही संध्याकाळी केली तरी चालेल, पण आपल्याला सेवा करायची आहे. नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ छोटा आहे, याचं पठण करणं शक्य झालं तर आवर्जून करा. एक दिवसीय नवनाथ पारायण तुम्ही आवर्जून करा. हे जे काही नियम अटी आहेत तर त्या दिवशी बघा उपवास पण करायचा असतो. ज्यांची इच्छा असेल तर त्यांनी बघा सकाळी फलाहार घेऊन संध्याकाळी उपवास सोडू शकता. तुमची इच्छा असेल तर उपवास करू शकता, नाहीतर बघा तुम्ही सेवा, पूजा, अर्चा, दानधर्म केलं तरी चालेल. सेवा आहे तर बघा आमच्याकडे नवनाथांचा मोठा ग्रंथ असेल तर त्याच्यामधला बघा तुम्ही चौतीसावा अध्याय पठण करायचा आहे. चौतीसावा अध्यायामध्ये नव धर्मनाथ बीज याची कहाणी सांगितलेली आहे. कल्पतरू अध्याय चाळीसावा तुम्हाला बघा पठण करायचा आहे. थोडक्यात काय, हे दोन अध्याय तुम्हाला पठण करायचे आहेत. सेवा कोणीही करू शकतो. मासिक धर्म, सूतक, विटळ असेल तर तुम्हाला सेवा करता येणार नाही. तर बघा सगळं व्यवस्थित असेल तर तुम्ही सेवा करू शकता. मासिक धर्म, विटळ असेल तर त्यांनी काय करावं, तर हे बघा अध्याय आहेत ते तुम्ही श्रवण केले तरी चालेल. हे अध्याय पठण करताना कुठले नियम अटी आहेत तर बघा शुक्रवार आहे तर मांसाहार वर्ज्य आहे. ब्रह्मचर्याचं पालन केलं तरी केलं तर बघा अतिशय उत्तमच आहे. परान्य खायचंच नाही. पण हे दोन अध्याय तुम्ही किंवा बघा तुम्ही संपूर्ण अध्याय पठण केले तरी चालेल. अगदी दीड ते दोन तास लागतात नवनाथ भक्तिसार ग्रंथ पठण करायला. नाही तर बघा याच्यातले तुम्ही दोन अध्याय जरी पठण केले, चौतीसावा आणि चाळीसावा पठण करायचा आहे, तर हे झाल्यावर तुम्हाला मंत्र दत्त महाराजांचा बीज मंत्र ओम द्रान चिरंजीवे नमहा एक माळ करायचे आहे. श्री स्वामी समर्थ एक माळ करायचे आहे. शाबरी मंत्र ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमहा एक माळ करायचे आहे. नवनाथ भक्तिसार ग्रंथामधला बघा आपल्याला अध्याय चौतीसावा आणि चाळीसावा या पद्धतीने तुम्हाला बघा सेवा करायची आहे. ज्यांच्या घरात बघा नवनाथ भक्तिसार पारायण चालू असेल तर ते अर्थात बघा नऊ मुलं जेवू घालू शकतात. तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही नऊ मुलं जेवू घालू शकता, नाहीतर बघा एक मुलगा तरी तुम्ही जेवू घातला तरी चालेल. तर हे ही मुलं बघा आपल्याला कधी जेवू घालायचे आहेत, अर्थात तुम्ही सकाळी जेवू घालायचे आहेत तर नैवेद्य काय दाखवायचा असतो ते जास्त महत्त्वाचं आहे. तर नैवेद्य आपल्याला बघा नवनाथ महाराजांना तांदळाची खीर किंवा बघा उडदाचे जे वडे आहेत तर ते तुम्ही नैवेद्य म्हणून बघा अर्पण करायचे आहेत. कधी करायचे, संपूर्ण सेवा झाल्यानंतर करायचे आहेत. तर ताई आम्ही बघा संध्याकाळी सेवा करणार आहात, नैवेद्य तर केव्हा दाखवायचा, तर संध्याकाळी करणार असाल तर तुम्ही सेवा झाल्यानंतर तुम्ही दाखवू शकता किंवा बघा आधी नैवेद्य दाखवा नंतर तुम्ही सेवा करा. नैवेद्य दाखवल्यानंतर एखादा मुलगा बघा आला जेवायला तर त्यांना त्याला बघा तुम्ही वरण भात चपाती घेवड्याची शेंगा ती केली तरी चालेल. तर जेवढं शक्य होईल तेवढं करू शकता. हा दिवस छानपैकी साजरी करू शकता. हा दिवस गरजूंना दान करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. किमियागिरी ग्रंथामध्ये पण हेच सांगितलेलं आहे की या दिवसाला दानधर्माला अतिशय महत्त्व आहे. तुम्हा तुम्हाला ज्याला बघा दान करत आहात तर साक्षात नवनाथ महाराजांच्या स्वरूपात येतील, तुमच्या घरातून बघा ते खाऊन जातील. मग ते ते वडे असो किंवा खीर असो, तर बघा जर तुमच्या घरात कोणी आलंच नाही तर ते गरजू व्यक्तींना ज्यांना गरज आहे अन्नाची त्यांना तुम्ही दान करू शकता. धर्मनाथ बीज अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. तर नाथ साम्राज्यामधला आपल्या दत्त साम्राज्यामधला तेवढाच महत्त्वाचा आहे. बघा नवनाथ ग्रंथाचं पारायण आपल्याकडून प्रत्येक वेळेस होईलच असं नाही आहे. तर स्वामीचरित्र सारामृत, गुरुचरित्र ग्रंथ पठण करत असतो, तर नवनाथ भक्तसार ग्रंथाचा पठण होत नाही. तर या दिवसाला हा दिवस एवढा चांगला भेटलेला आहे, आपण का बरं सेवा करायला नको? तर सगळ्यांना सांगेल की या दिवशी बघा सेवा करा. नवनाथ महाराजांची कृपा आपल्या सगळ्यांवर राहो, त्याच्यासाठी आपल्याला सेवा करायची आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.